काम नाही तर पगार नाही, फक्त देखावा. चंद्रपूर जिल्हा सिमेंट मजदूर संघ माणिकगडच्या हाताचे बाहुले का? चंद्रपूर जिल्ह्यातील गडचांदूर स्थित माणिकगड सिमेंट कंपनीने कामगारांच्या हिताचं लढणाऱ्या कामगार संघटनाला बस स्थानक घालून एका पॅकेट युनियन निर्माण करून गेल्या पस्तीस वर्षात कधीही ही कामगार संघटना कामगारांच्या अन्याय अत्याचारासाठी समोर आल्याचं कधीच दिसून आले नाही. अनेक कंपन्यांमध्ये कामगारांच्या कल्याणासाठी किंवा आपत्ती संकटात सापडलेल्या कामगारांसाठी अनेक कामगार संघटना धावून जातात व कंपन्यांच्या विरोधात आवाज बुलंद करून त्या कामगाराला न्याय मिळवून दिला जाते. एवढेच नव्हे तर अनेक कंपन्या कामगारांच्या दिवाळी बोनससाठी व कामगारांच्या अडचणी प्रसंगी कंपनी व्यवस्थापनाशी चर्चा किंवा आंदोलनाचे शस्त्र उगारून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. मात्र माणिकगड सिमेंट कंपनीने कामगारांच्या हक्कासाठी आजपर्यंत लढाई लढून चंद्रपूर जिल्हा सिमेंट मजदूर संघ माणिकगड सिमेंट कंपनीच्या पदाधिकाऱ्यांनी कधीही कामगारांच्या हितासाठी पुढाकार घेतला नाही, तर अनेक वेळा कंपनीच्या हितासाठीच काम केल्याचं आजपर्यंत जनतेचं व कामगारांचे अनुभव आहे. नुकत्याच आदिवासी कोलाम समाजाने ठिय्या आंदोलन करत असताना कंपनी व्यवस्थापनाने या कामगार संघटनेच्या काही दलांना दलालांना हातात धरून त्यांना काम नाही तर पेमेंट नाही अशा प्रकारचं दोन दिवसाचं पडद्यामागचं नाटक कंपनी व्यवस्थापनाच्या इशाऱ्यावर ठिय्या आंदोलन समोर कामगारांनी ठिय्या मांडलाय. मात्र खरंच दोन दिवसाचा पगार कंपनीने याचे कपात केले का? कोरोना कालावधीमध्ये दोन वर्ष काम करत काम नसताना या कामगार संघटनेने कामाचा पगार घेतला नाही का? कंपनीच्या अनेक कामगारांना सुरक्षा रक्षक यांना मनात वाटेल तेव्हा काढणे, गरज पडेल तेव्हा कामावर घेणे अशा अनेक घटना गेल्या दोन दशकापासून या कंपनीत घडले. मात्र या कामगार संघटनेने पीडित, शोषित शोषित गरीब कामगारांच्या बाबतीत पुढाकार घेऊन कंपनीच्या विरोधात आवाज बुलंद करण्याचं किंवा आंदोलन करण्याची हिंमत तरी कधी दाखवली का? या ठिकाणी बनलेली चंद्रपूर जिल्हा सिमेंट मजदूर संघ हे माणिकगड सिमेंट कंपनीचे हाताचे बाहुले असून निवड यांचा वापर कंपनी विरोधात होणाऱ्या आंदोलन किंवा अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या संघटनांना दबावगट म्हणून या कामगारांचा वापर केला जातो. विशेषतः आदिवासींची लढाई ही शासन व प्रशासनाच्या तसेच कंपनी व्यवस्थापनाच्या चुकीमुळे गेल्या आठ दिवस आठ महिन्यांपासून चिघडले असून याबाबत त्या आदिवासीच्या मूलभूत अधिकार, जमिनी उद्ध्वस्त झाल्याची खंत देखील या कामगार संघटनेला कधीच दिसली नाही. मात्र कंपनीच्या हितासाठी चिथावणी देऊन या मजदूर कामगार संघटनेचा वापर गरीब, शोषित आदिवासी आंदोलनकर्त्यांच्या आंदोलन संपवण्यासाठी दबाव गटाचा वापर करीत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांचे नेते आबिद अली यांनी केलाय. ज्या उद्देशाने ही संघटना निर्माण करण्यात आली व माणिकगड सिमेंटमध्ये इतर कामगार संघटना उभ्या झाल्या नाही, याचे मूळ कारण कंपनीने एक पॅकेट युनियन तयार करून कामगारांच्या हिताऐवजी कंपनीच्या हितासाठी वापर करीत असल्याचा आरोप केला असून आदिवाशांचे आंदोलन कितीही कामगारांचा वापर केला तरी जंगलाच्या दऱ्याखोऱ्यात राहणारा मूळ निवासी आदिवासी हा न्याय मिळवल्याशिवाय गप्प बसणार नाही. या भूमिकेत गेल्या आठ महिन्यांपासून ऊन, थंडी, पावसाच्या सरी अंगावर घेत या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे आणि तो ठिय्या आजही सुरू असून प्रशासन व कंपनी व्यवस्थापन उघड्या डोळ्यांनी बघत आहे. मात्र त्या अत्याचार अन्यायग्रस्त आदिवासी कुटुंबांना न्याय देण्यासाठी प्रशासन व कंपनी व्यवस्थापन जाणून बुजून शोषण करीत असल्याचा आरोपही केला आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी संतोष मडावी, गडचांदूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.